शॉप घेण्याचा विचार करताय का किंवा गाळा घेण्याचा विचार करताय का रेग्युलर इन्कमसाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज एका मित्राच्या ऑफिसला भेट देत होतो आणि तिथून बघतोय तर एका लाईननी सगळेच्या सगळे गाळे खाली आहेत आणि त्याच्यावरती लिहिलेले आहे शॉप रेंटने देणे आहे. बरं, फक्त ह्या एकाच बिल्डिंगमध्ये अशी परिस्थिती असं अजिबात नाही आहे. अशा भरपूर बिल्डिंग आहेत की जिथं पन्नास पन्नास टक्के शॉप्स असे पडून आहे. हे गुंतवणूकदारांचे शॉप्स आहेत. माझ्या एका क्लायंटनी कोरोनाच्या आधी एका ठिकाणी लाईन लावून शॉप घेतला पंधरा लाख रुपयाला. तिथे फक्त सात सात आठ आठ लाख रुपयाचे सुद्धा शॉप येत होते. खूपदा आपल्याला असं वाटतंय दहा लाख पंधरा लाखात काहीच येत नाही म्हणून आपण ह्या इन्व्हेस्टमेंट करतो, परंतु त्या क्लायंटला पंधरा लाख रुपयावरती तीन वर्ष भाडंही मिळालं नाही. कारण काय, तर भाडेकरूच मिळाला नाही. आता कुठं ते शॉप भाड्याने गेलं ज्याला पाच हजार रुपये भाडं मिळालं. पंधरा लाखावरती पाच हजार रुपये भाडं, याचा अर्थ वार्षिक फक्त चार टक्के रिटर्न आणि ॲप्रिसिएशनचा अजून तर काही पताच नाही. आणि त्या बिल्डिंगमध्ये लोकांनी रात्र रात्रभर लाईन लावून शॉप विकत घेतले होते. कोरोनाच्या आसपासची गोष्ट सांगतोय. अजून आमचे एक मित्र ट्रेक मधले, त्यांचे जवळजवळ पासष्ट लाख रुपयाचा एक शॉप घेतलेला आहे. वर्षभरापासून तो शॉप रिकामा होता. त्यांचा फोन आला, सचिन कोणीतरी भाडेकरू असेल तर नक्की सांग. तर मित्र हो, कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये असं वाटतंय की डिमांड कमी आणि सप्लाय खूप जास्त आहे. त्यामुळं शॉप घेताना शंभर वेळा विचार करा आणि मग हा निर्णय घ्या. हा निर्णय केव्हा घ्यावा? जेव्हा तुमच्याकडे खूप सारे पैसे पडून आहे आणि त्याच्यातले थोडेसे पैसे त्याच्यात टाकायचे आहे. पण आपण अख्खा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ काढून कर्जबाजारी होऊन याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची अजिबात गरज नाही. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.